हे बघा, ही बारीक मेथी आणले मी. अशी छोटी मेथी असताना ते मिळते मार्केटमध्ये, असली बारीक मेथी आणले. त्याची भाजी करणार आहे. हे बघा, कांद्या, हिरवी मिरची, लसण धुवून घेतले मी, स्वच्छ धुवून. त्याची मुळा महागाला देठ असते, ते देठ काढून स्वच्छ धुवून घेतले. आता त्याला बारीक चिरून घेते. तोपर्यंत आपली कढई गरम झाल्या, तेल टाकून घेते. ही भाजी चिरेपर्यंत आपला कांदा परतून होते. तेल गरम झालं, हे बघा लसूण टाकून घेते. लगेच त्याच्याबरोबर मिरची पण टाकून घेते. झालं, चांगलं तेल गरम झालंय. तुम्हाला जिरे टाकायचं असेल तर जिरे कढीपत्ता तुम्ही टाकून घेऊ शकता, मी नाही टाकणार. कांदा टाकलं, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता जिरे मोहरी सगळं, मी नाही टाकणार. चांगला कांदा परतून घेते व्यवस्थित लाल होईपर्यंत. तोपर्यंत हे बघा, असं चिरून घ्यायचं या भाजीला. हे मेथीची भाजी चांगली असते खूप खायला. तेव्हा मोठ्या मेथीपेक्षा ही मेथी चांगली असते, फायदेमंद असते शरीराला खायला. जास्त बारीक चिरायची गरज नाही, असं मोठाड मोठाडच चिरायचं थोडं, कारण की भाजी हे कवळी असते, लगेच तेलामध्ये विरघळत्या, बारीक होते, त्याला जास्त बारीक चिरायची गरज नाही. आणि कसं आहे, ह्या भाजीला थोडासा कांदा जास्त असली तरी भाजी चवीला चांगली लागते. कांदा थोडासा जास्तच टाकायचा. आणि कशासोबत पण खाऊ शकता तुम्ही, भाकर, फुलका, चपाती, भात आवडीन चांगलं. तांदळाची भाकर, ज्वारीची, बाजरीची भाकर, कशाच्या पण भाकरीसोबत खाल्लं तरी ही भाजी उत्तमच लागते, चांगली खायला. झाला आता कांदा परतून झाला, मेथी टाकून घेते. चांगलंच कांदा परतलाय, हे बघा, बघू शकता तुम्ही. नवीन असाल तर सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा, असेच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येईल तुम्हाला. चांगलं परतून घ्या असं तेलामध्ये. चांगलं परताना भाजी कशी कवळी असते ही, लगेच शिजून जाते, वेळ पण नाही लागत ह्या भाजीसाठी. हे बघा, चवीपुरतं मीठ टाकून घेते मी. तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाकत जावा. आणि कसं ह्याला झाकून शिजवायचं नाही, झाकून शिजवलं ना करवट लागते. अगोदरच ही भाजी कवळी असल्यामुळं कडवट लागते. हे कंबरदुखी, गुडघेदुखी ह्याला अगदी उत्तम असते शरीराला चांगली भाजी खायला. त्याच्यामुळं झाकण नाही लावायचं, असंच उघड्यावरच शिजवायचं त्याला पाच मिनटं. पाच मिनिटानंतर आपली भाजी तयार होते.
हे भाजी ना पित्तावर ॲसिडिटीवर मात करते. ही भाजी लई चांगली असते खायला, खमंग अशी उत्तम अप्रतिम अशी भाजी आहे, भन्नाट लागते खायला पण चवीला. हे आपले वयस्कर माणसं तर अवश्य खाल्लं पाहिजे ही भाजी. हे बघा, मी वल्ल खोबरं टाकून घेते वरून. तुम्हाला शेंगदाण्याचा कूट टाकायचा असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. मी शेंगदाण्याचं कूट पण नाही टाकणार आहे. आणि कसं आहे, आजची रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा, तुम्हाला छोटे छोटे स्टेप बघायला भेटतील. हे बघू शकता असं ओलं खोबऱ्यांना तर भाजी चवीला अप्रतिम लागते. जर कसे ते करवट असतं ना, कडवटामुळं ते कडवट खोबऱ्यामुळं कडू कमी लागतं, चवीला तर भारी लागतेच लागते भाजी. झाकायचं नाही मेन म्हणजे ह्याला याच्यावरती झाकण. चला आता आपण गॅस बंद करूया.
ह्या पद्धतीने एकदा बनवून बघा तुम्ही, नक्की तुम्हाला आवडेल.